लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
शरद पवार आणि अजित पवार यांच्यात बंद दाराआड किती चर्चा झाल्या तरी ते एकत्र येणे अवघड आहे. जसे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणे अशक्य आहे, तसाच प्रकार दोन्ही पवारांबद्दल आहे. मात्र ते एकत्र आल्यास आम्ही त्याचे स्वागत करू. एक झाल्यानंतर शरद पवारांनी एन डी एमध्ये सहभागी व्हावे अशी आमची इच्छा असल्याचे प्रतिपादन केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री खासदार रामदास आठवले यांनी पत्रकार परिषदेत केले.
नाही, मला वाटतं की तीन दिले पाहिजे. ज्यावेळेला तुमचं सरकार येईल त्यावेळेला तुम्ही द्या, तीन द्या, चार द्या, पण तुमचं रोहित पवार यांचं सरकार लवकर येणं काही दिसत नाही आहे. पण ठीक आहे, तो थोडासा वाद आहे. वाद म्हणण्यापेक्षा प्रत्येकाला वाटतं की आपण पा पालकमंत्री व्हावं आणि त्या जिल्ह्याचा विकास करावा, हा त्याच्या पाठीमागे उद्देश आहे. वाद एवढा वाद वगैरे अजिबात काही ना नाही आहे. पालकमंत्री म्हणून त्या जिल्ह्याचं जे बजेट असतं त्या जिल्ह्याच्या एक्सपेंडिचरसाठी, विकासासाठी खर्च करायचं असतं आणि पालकमंत्र्याला तो पूर्णपणे अधिकार असतो. त्यामुळं त्यासाठी आग्रह आहे. आणि फक्त त्या दोन ठिकाणी फक्त वाद आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब आता आल्यानंतर त्याच्यावरती मार्ग काढतील आणि रायगड आणि नाशिकचा वाद मिटेल अशी मला अपेक्षा आहे.
दोन मार्च रोजी नाशिक येथे आयोजित करण्यात येणाऱ्या धम्म मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर शासकीय वसतिगृह येथे आले असता ते पत्रकारांशी बोलत होते. याप्रसंगी रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.